नमस्कार. काँग्रेस राष्ट्रवादीकडून भाजपमध्ये आउटगोईंग सुरू असतानाच सांगलीमध्ये मात्र काँग्रेस स्ट्राईक करण्याच्या तयारीत आहे. भाजपचे माजी मंत्री अजितराव घोरपडे यांना काँग्रेसकडून तिकीट मिळण्याची खळबळजनक माहिती समोर येत आहे. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत लढण्यासाठी काँग्रेसची उमेदवारी घेण्यास कुणीही तयार नसल्याने अखेरचा पर्याय म्हणून काँग्रेसने माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्याचा विचार चालवला असल्याचे समजते. काही दिवसांपूर्वी तासगाव येथील एका कार्यक्रमात बोलताना जयंत पाटील यांनी संजय पाटील यांच्या विरोधात आम्ही तगडा उमेदवार देऊ असे म्हटले होते. तो तगडा उमेदवार कोण असेल याबाबत उत्सुकता लागून राहिली होती. मात्र अद्याप जरी जयंत पाटील यांच्या मनातील तगडा उमेदवार स्पष्ट झाला नसला तरी मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार काँग्रेसमध्ये लोकसभेची उमेदवारी घेण्यास नकार सुरू असल्याने अजितराव घोरपडे यांच्यासारख्या मातब्बर नेत्यास सांगली लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा विचार काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी चालविला असल्याचे समजते. विकास आघाडी ते काँग्रेस, काँग्रेस ते राष्ट्रवादी आणि त्यानंतर भारतीय जनता पक्ष असा प्रवास केलेल्या अजितराव घोरपडे यांनी 2009च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचेच प्रतीक पाटील यांना जोरदार टक्कर दिली होती. सध्या अजितराव घोरपडे हे भारतीय जनता पक्षात असले तरी विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्याशी त्यांचे बिनसल्याचे गेल्या काही दिवसापासून समजते. गेल्या काही दिवसापासून घोरपडे सरकार हे भाजप व भाजपच्या सार्वजनिक कार्यापासून दूर आहेत. आगामी काळात त्यांची काय राजकीय भूमिका असणार याबाबत उत्सुकता लागून राहिली असतानाच अचानक सांगली लोकसभेसाठी काँग्रेसतर्फे त्यांचे नाव पुढे आल्याचे समजते. यापूर्वी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी एकमेकांमध्ये हाडवैर निर्माण होण्याइतपत प्रयत्न करणारे कदम घराणे, वसंतदादा घराणे लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक नसल्याचे बोलले जाते. सध्या जरी वसंतदादा घराण्याने आणि पतंगराव कदम घराण्याने लोकसभा निवडणुकीसाठी रिंगणात न उतरता पळ काढण्याचा प्रयत्न चालवला असला तरी यापूर्वी लोकसभा उमेदवारीसाठी संघर्ष अजून सांगली जनता विसरली नाही. कैलासवासी प्रकाशबापू पाटील यांच्या निधनानंतर कदम घराण्याने लोकसभेची काँग्रेसची उमेदवारी मिळावी म्हणून सातत्याने प्रयत्न केले. मोहनराव कदम यांना तर उमेदवारी मिळाली म्हणून फटाक्याची आतिषबाजी करून काँग्रेस कमिटीसमोर मंडप घालण्यात आला होता. मात्र प्रतीक पाटील यांची उमेदवारी जाहीर होताच हा मंडप उतरवण्यात आल्याने ही घटना अजूनही राजकीय जाणकारांच्या स्मरणात आहे. एकंदरीत दादा घराणे व कदम घराणे अनुत्सुक असल्याने अजितराव घोरपडे यांच्यासारख्या वजनदार नेत्याला सांगली लोकसभेची उमेदवारी देण्याचा विचार काँग्रेस वरिष्ठ पातळीवर सुरू असल्याचे सांगण्यात येते. अजितराव घोरपडे यांना उमेदवारी दिल्यास भाजप वगळता सर्व पक्षांची मदत होईल असे राजकीय वर्तुळातून समजत आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणी सांगली लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार म्हणून अजितराव घोरपडे सरकार यांचे नाव जाहीर होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तिकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदारांबरोबर गेल्याने जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ माजवणाऱ्या घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Bureau report.